ज्ञानपीठ इंग्लिश मिडियम स्कूल, अंजनगाव सुर्जी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत अपाले. ज्ञानपीठ इंग्लिश मिडियम स्कूल, अंजनगाव सुर्जी येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. या ध्वजारोहण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विजयाताई कोकाटे, शिवधर्म संसद सदस्या, ज्ञानपीठ इंग्लिश मीडियम स्कूलच्या मार्गदर्शक ह्या उपस्थित होत्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री गावंडे सर, अध्यक्ष, अवतार मेहरबाबा बहुउद्देशीय शिक्षण संस्था, लोथवाळा, सौभाग्यवती गावंडे मॅडम, सचिव, अवतार मेहरबाबा शिक्षण संस्था, तसेच श्री मुस्कर सर, प्राचार्य, ज्ञानपीठ इंग्लिश मिडियम स्कूल, अंजनगाव सुर्जी आणि सौभाग्यवती चौधरी मॅडम, प्राचार्य, अकॅडमिक स्कूल ह्या उपस्थित होत्या. यानंतर प्राचार्य श्री मुस्कर सर यांनी प्रास्ताविक करत उपस्थितांचे स्वागत केले व प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमात नर्सरी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे सादर केली. विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर विद्यार्थी सत्कार समारंभ पार पडला. विज्ञान प्रदर्शनात इयत्ता चौथी, नववी मध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. औषधी वनस्पती विभागात इयत्ता पाचवी, सहावी, सातवी प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेच्या विजेते पूर्वेश नंदकिशोर थोरात, तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेतील विजेते विद्यार्थी अमरजित सावलकर, अविनाश कासदेकर, डेव्हिड जमुणकर, किरण कासदेकर, रितेश बेढेकर, पियुष भुसुम, अरविंद दिकार, कार्तिक भुसुम या सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर सौभाग्यवती गावंडे मॅम, श्री गावंडे सर व डॉक्टर विजयाताई कोकाटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर भाषणे करत शिक्षण, शिस्त व देशप्रेमाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात जयेश भोसले, आराध्या आसवार, उन्नती अस्वार, अनुष्का भोग यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांनी भाषणे सादर केली. तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित भाषणांनी स्वातंत्र्यलढ्याची आठवण करून दिली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीत तसेच डंबेल्स, लाठीकाठी व लेझिम यांसारखी प्रात्यक्षिके प्रेक्षकांचे विशेष आकर्षण ठरली. LKG व UKG यांच्या चिमुकल्यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने कार्यक्रमात एक विशेष रंग भरला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सुंदर व प्रभावी सूत्रसंचालन वैशाली कतोरे मॅम यांनी केले. विद्यार्थी, शिक्षक व पालकांच्या सक्रिय सहभागामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी व स्मरणीय ठरला.